नमस्कार, तुम्हाला सर्वाले शांताबाईचा नमस्कार. जे लोक आज नवीन व्हिडिओ पाहून राहिले, त्यानं चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि ज्यानं करेल आहे त्यानं रोज एक लाईक करून देत जा आणि कमेंट्स करून सांगा मग मला आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला. हां, सबस्क्राईब करा तेवढं आणि कमेंट्स करत जा आणि लाईकही करून देत जा. तर चला मग व्हिडिओ पूर्ण बघा.
माय बाई, शांताबाई, कुठे गेलते हो माय एवढ्या घाई घाईनं?
अव गंगूच्या घरी. अव गंगूच्या पोराचं लग्न ठरलं ना, माहीत नाही का तुले?
अ माय बाई, कधी ठरलं माय लग्न? माहिती नाही माय बाई आम्हाला तर. कुठची गेली माय पोरगी गिरगी?
अव पोरगी मीनच दाखवली ना पोरगी. बबनाच्या बाबाच्या नात्यातलीच येते जरा दुरून दुरून. माय असं घरी द्या झाला वसं म्हणतं, माझ्या घरी आलती ना काल पोरगी पोरीची माय. कसं आदर्श विवाह आहे तो असं म्हटलं तर चालते. थोडक्यातच लग्न आहे ते. जसं गरीब आहे पोरीची माय, कोणी नाही पोरीच्या पाठीशी, बाप नाही काही नाही पोरीले, बिना बापाची आहे, तेवढी माय आहे एकली. तर जसं मग गंगूला विचारलं होतं मी पहिले, गंगू म्हणे चालते म्हणे शांताबाई, म्हणून माय बी म्या बोलावून घेतलं पोरीच्या मायले आणि पोरीले. आता पोरानं पोरीले पसंत केलं आणि पोरीनं पोराले, मग काय माय बाई, मग ठरवून घेतलं मग लग्न.
असं काय? मग हुंडा गिंडा काही नाही का माय बाई गंगूबाईच्या पोराले?
नाही हो पद्मा, आता कुठे हुंडा गिंडा राहिला हो? आता पोरीच भेटत नाहीत बिचारे, हुंडा कुठे हो?
असं काय माय बाई, गंगूबाई बरी मानली माय बाई बिना हुंड्याची, एवढी लालची बाई. हा, बरी मानली. नाही तर गिन माय बाई, काही पोरीच्या मायले गेले फोन करून तुमच्या मागं पाहिजा.
नाही व, नाही व पद्मा, नाही नाही, तसं नाही करत ते, तसं नाही. झालं ना आता बोलणं आहे ते जराशी लालची, पण तिला माहिती आहे ना आता पोरीच नाहीत भेटत ना. हां, पोरीच नाहीत भेटत. नाही तसं फोन गिन तर काही करेन नाही म्हणा, तेवढी मला गॅरंटी वाटते तिची.
हा माय बाई, तेच म्हटलं. कसं शांताबाई, गॅरंटी कोणाची घेऊच नाही बाई या काळात. गॅरंटी नका घेऊ, गॅरंटी गॅरंटी घ्यायला लायकीची बाई आहे का ते? गंगूबाई आहे ना ते.
अव पद्मा, ती बाई कोण होय व नवाडी आपल्या गावात? पाय बरं कोण होय तो? हां, आपल्या गावात नवाडी दिसू राहिली बिचारी ती बाई.
हो हो शांताबाई, ते पांढऱ्या ड्रेस वालीच म्हणता ना तुम्ही? हा माय बाई, कोण आहे माय बाई? कोणाच्या घरी पाहुणे आली माय बाई? हं? कोणाच्या घरी पाहुणे आली वाटते बाई.
चला बरं आपण जाऊ त्या बाईपाशी, पाहू कोण आहे तर कोण पाहिजे तिला तर. अ बाई, अ बाई, इकडे या बाई, कोण पाहिजे तुम्हाला? या इकडे या. माय बाई, कांता.
माय बाई, शांताबाई, कोण आहे हो हे बाई? हे तुला डिक्टो तुमच्यासारखीच दिसते माय. झेरॉक्स कॉपी, तुमची झेरॉक्स कॉपी आहे ना माय शांताबाई हे.
कांता, ओ my, किती दिवसाला भेटली व माय कांता. कुठे फटकली होती माय बाई? कांते, ओळखलं नाही का होती आम्हाला? कोण कांताबाई? कोण कांता? कोणाशी बोलत आहे तुम्ही? माझं नाव कांता नाही आहे, माया आहे, माया. माया आहे माझं नाव ताई. बाई कांता, ओळखलं नाही का माय बाई तुले? मी तुझी बहीण आहो ना शांता. शांता हो मी तुझी बहीण. अव आपण सख्ख्या बहिणी आहो दोघी जुड्या. तू लहानपणीच हरपली माय बाई. हां, लहानपणीच हरपली तू कुंभमेळ्यात. आता कशी माहिती वर्षांनी दिसली व? आम्ही तर समजलो का तू या दुनियेत नाहीच आहेस.
अहो पद्मा, ही माझी सख्खी बहीण आहे बिचारी, सख्खी बहीण आहे. आम्ही दोघी बहीण होतो बिचारी जुडव्या. हां, मग आम्ही नाशिकले कुंभमेळाव्यात गेलतो मा आई संग. हिने मा आईचा हात सोडून दिला बिचारी गर्दीत आणि कुठे भटकली तर दिसलीच नाही. लय पाहिलं, लय पाहिलं, लय तपास केला, पण पत्ताच नाही लागला बिचारी हिचा. पण आता इतक्या वर्षानं मला तर धक्काच बसला बिचारी. असं वाटतं मी स्वप्नच पाहून राहिली का? पद्मा, खरंच हे बाई मा मागं उभी आहे का हो? हां, खरंच उभी आहे का हे बाई माया मागं?
हो ना शांताबाई, ते बहीण तुमच्यासारखीच दिसते बिचारावं, फक्त जरा शिकते मॉडर्न आहे म्हणा, आणि तुम्ही आपल्या साध्या सरळ हा. हा, गाऊन घेऊन घालेला आहे, माहिती ना, फराक घालेला आहे, केस कापेला आहे, आता चेहरा माय तुमच्यासारखाच आहे ना माय बाई, आणि दाढी तुमच्यासारखीच आहे. माय तुमची सख्खी बहीण आहे का हो हे? माय बाई, तर ओळखत नाही हो माय तुम्हाला शांताबाई, ओळखत नाही? याददाश्त गेली वाटते बाई त्या बाईची.
नाही हो माय पद्मा, असं नको म्हणू माय बाई. वैखीन ना वैखीन, लय वर्ष झाले ना माय पाहिलं नाही आम्ही एकमेकीले, म्हणून नशीन वैकत. वैकते आता पाहिजे वैकते की नाही तर. अहो ताई, तुमचा काहीतरी गैरसमज होत आहे. जे तुम्ही म्हणता ते मी नाही आहे. मी सांगितलं ना तुम्हाला, माझं नाव माया आहे, कांता नाही आहे. तुमचा काहीतरी गैरसमज होत आहे ताई. माय कांता, अशा बैकल वैकल गोष्टी करू नको माय बाई. लय वर्षाने भेटली हो माय बाई. कोण ठेवलं माहिती नाव माया व हे? पण माय, तू या गावात आली कशी काय, एवढं सांग मला पहिले. या गावात तू आली कशी काय? अहो ताई, मी अनाथाश्रमाची इन्चार्ज आहे. तुमच्याच गावातल्या एका जोडप्यानी आमच्या इथलं बाळ अडॉप्ट केलं, म्हणून त्यासाठी विचारपूस करण्याकरता मी आली. आता आम्ही लोक पण डायरेक्टली कोणाला मूल दत्तक देत नाही ताई. आधी पूर्ण त्याची विचारपूस करतो, कसं आहे काय आहे, बरोबर वागू शकतात की नाही वागू शकत मुलाला, त्यानंतर आम्ही मूल ताब्यात देत असतो. म्हणून मी या गावात आली. पण तुम्ही मला वेगळंच काही समजून बसल्या. सॉरी ताई, जे तुम्ही समजता ते मी नाही आहे ताई. मी बरेच वर्ष आले अनाथाश्रम चालवून राहिली. हां, आणि तुम्ही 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 म्हणता मी तुमची बहीण आहे. नाही नाही, हे कसं शक्य आहे? हे कसं शक्य आहे ताई? बाई, जे काही तुझं नाव अशी माया असो का कांता असो, चाल पहिले घरी चाल तू माया, चहा पाणी करतो तुले. हां, बसू आपण, बसू बहिणी बहिणी. आता मी त्या बहिणीसारखीच हाव माया बाई. चाल मग तुला सगळं सांगतो मी. चाल पहिले चाल बरं घरी. अरे नाही नाही ताई, thank you, तुम्ही माझी विचारपूस केली, पण मला पुष्कळ काम आहे, मी नाही येऊ शकत ताई. मला जायचं आहे, मला वापस जायचं आहे मुंबईला. अहो माय, जाजो ना माय, मुंबईला जाजो, पहिले घरी तर चाल. सांग ना पद्मा इले, चाल पहिले घरी चाल, 10 मिनिटासाठीच चाल, मग जाय ना तू, जाय मग.
चला ना हो बाई, चला ना शांताबाईच्या घरी. हा, एवढा नांदा लावू राहिल्या त्या, माय जाऊन तर पहा आता काय म्हणतात तर. चला ना शांताबाई, काय आता आता शांताबाई एकदम नाही म्हणत बाई कोणाला काही असं. आता इले वाटलं तुमच्या त्याच्या त्याच्या बहिणीसारख्या तुम्ही, म्हणून म्हटलं नाही बाई तुम्हाला. हा, 10 मिनिटांनी काय होऊ राहिलं माय तुमचं? हा, गाडी टाईम असेल ना तुमच्या अजून, तर जाऊन या 10 मिनिटं.
ठीक आहे ताई, तुम्ही मला बघून थोडं इमोशनल झाल्या, म्हणून तुमच्यासाठी फक्त 10 मिनटं येते मी, पण 10 मिनिटाच्या वरती एक मिनटंसुद्धा मी थांबणार नाही ताई. माझी ट्रेन आहे ताई, माझी ट्रेन आहे, मुंबईला जायचं आहे मला. तर चला, कुठे आहे तुमचं घर?
ओ शांताबाई, ओ शांताबाई, ते बाई पाना काय म्हणते, येतो म्हणते ना घरी. माय बाई शांताबाई कोणाच्या गुम झाल्या?
हो हो, चला ना, चला, चल ना कांता, नाही माया, चल चल माया चल. चल ना, देत तुला माया घरी मी, चल.
हॅलो, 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 कोण बोलते?
अव आई, मी बोलतो रंजना. का आई, माझा नंबरही सेव्ह नाही का त्या मोबाईलात? कोण बोलते, कोण बोलते करून राहिली तर.
असं रंजी आहे काय? हो माय, या मोबाईलात या इंग्लिशमध्ये करेल आहे माय बाई, इंग्लिशमध्ये करेल आहे. या लेकराईनं मला काय समजते माय, मला तर मराठीतले दिसत नाही, इंग्लिशमधलं काय दिसीन व.
असं काय? काय करून राहिली बाई? झालं का जेवण गिवण झालं?
हो हो बाई, झालं माय जेवण गिवण. आणि तू, तू जेवली की नाही? हा, कसं काय फोन केला एवढ्या दुपारी व?
कायचं माय जेवण आणि गिवण माय बाई, माय घशाच्या खाली तर घास नाही उतरून राहिला आई. काय सांगू तुले माय कर्माचं कातड.
आता माय बाई, काय झालं रंजे? काय झालं तुले? तू सासू बिसू भांडली का माहिती आहे संग?
ते काय भांडीन व चलवादी, ते काय भांडीन? अव ती शामत आली भांडीन कधी तर. तुले सांगतो आई, अव माय, मी ननद आली ना माय बाई, रसाईले मी ननद आली ना.
असं असं, तुझी ननद आली? कशी काय आली बापा? एकलीच आली काय?
अहो एकली कायची येते बाई ते. हा गेलता ना आमच्या घरचा भाड्या, माय नवरा, नाही तर काय, हा गेलता माय बाई तिला आणायले. ओ जशी मी आली की नाही त्यावरून, तर दुसऱ्याच दिवशी म्हटलं बुडीनं टुनगं मागे लावलं म्हटलं पोरीला आणायचं आणि पाठवले गेले या बैलाले. हा बैल तर माहीत आहे, जसं मायनं म्हटलं तसंच नाचते.
असं, त्या बैलाची लगाम खेच ना मग जरा, लगाम खेच त्या बैलाची.
अव काय खेचतं आई, काय खेचतं? अव माय उलसक तिलसक काही म्हटलं बैले की सरकाच येते माया माणूस माया अंगावर माय बाई, मारायला सुटते माय बाई सकावरल्या बक्यावानी. तुले सांगतो आई, हा असं माय सासू ननद, माय सासू माय ननद भडकलं या भाड्याले. तुले काय सांगू? अव त्याच्या खिलाफ एक शब्द नाही ऐकून घेत म्हटलं, हा एक शब्दही नाही. कसं अंगावर येते माया धावून तसा काही. असं काहीतरी सांग आई, मूलमंत्र मले. असं काहीतरी सांग की मी ननद डबल आलीच नाही पाहिजे माझ्या घरी. तेच तर त्यासाठीच तर फोन केला मी तुले, काहीतरी गुरुमंत्र दे आई तू मले.
असं असं. अव झांबल्या थुत्राची, तुले काहीच नाही, काहीच नाही जमलं तुले, काहीच नाही जमलं. हा, 15 वर्ष झाले ना त्या लग्नाले, काय केलं होती? तुझं भाकरीच थापल्या का त्याच्या? अव बाई, माणसाची जात आहे ते. हा, माय कोण बहिणी कोण होईन शेवटी, रक्त आहे ना ते, रक्त आहे ना त्याचं. ते कोण काय होईन? हा बाय, तो असला की नाही रंजे घरी की मस्त गोड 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 राहा. ननद संग, सासू संग वर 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 फ्लॅश मारा. आणि माणूस काही दिवसभर घरात राहत नाही. तो घराच्या बाहेर गेला की ननदले आणि सासूले लावा कामाले. त्याच्या पुढे पुढे कामं नको करू. त्याच्या पुढे पुढे कधी कामं करशील की नाही तर झालं मग, वाजलं ते पानदान समज. चांगलं थेडगिरेच काम त्या सासूले, चांगलं लांबून कर कर. काय धाड भरली तिले? काय धाड भरली? आणि सगळे काजू बदाम खारका असतील घरात, सगळे डबे लपून ठेव, नाही तर चक करून टाकीन ती ननद आली तर. काय भेटते तिले? काहीच नाही भेटत. घरची गरिबी नाही ती. सर्व धुवून धावून नेईन ते घर. पाहिजे लक्ष ठेव जरा, चालाकीनं राय. नवरा देखत, नवरा आला की समोर समोर करा, आणि नवरा गेला की मग त्याला चांगलं कामाला घाला.
असं म्हणता काय? खरं असं म्हणता काय? असंच करतो मी आता. पाहिजे कधी असं करतो की पळालीच पाहिजे ती.
अव रंजे, अव 30 वर्षाचा अनुभव आहे माया, तुले सांगतो 30 वर्षाचा. तू या त्या पाहिली त्या कधी आपल्या घरी? अव एक रसायन एक दिवाळी करून दिली मी त्या बाबाले तिची. मला कसा दांगडो करू मी? हा, तुला काय वाटते? कधीच पाडा कुदरा नाही मिळेल दारात आपल्या. तू आता पाहिली का त्या कधी? हे तुझ्यासारखं बसली साडी घेत रसायन दिवाळी ननदले काही गरज नाही. तू आपल्या कुत्राची आहेस ना मग. अव चटकूच नाही दिले, चटकं गेले लक्षात चढतात त्या. ती आत्याला म्या दुरुस्त ठेवेला आहे, नाव तर नाही घेत कधी भावाचं. अन मग?
असं म्हणता काय? आता मी बी असंच करतो. आता माई ननद रसायन दिवाळी भुललीच पाहिजे. असा भलघा दांगडो करतो की वापसच गेली पाहिजे घरी.
आता कसं आता शकतो का तू नाही पोरगी? अव रंजे, अव पुऱ्या घरावर राज करा म्हटलं मग. पुऱ्या चाब्या कंबरले लटकून ठेवा त्या ननदले आणि त्या सासूले. बिलकुल ठाक नका होती द्यायचा, नाही ती थेडगी काही कमी नाही आहे म्हटलं. सारं देऊन देऊन म्हटलं पोरीले, आणि तू बसशील मग तबला वाजवत.
ये व, ये कांता. नाही माया, ये व माया ये. ये ये व पद्मा. पद्मा, पाणी आण बरं बाई, पाणी आण बरं. ये माया बस. ताई द्या मग थोडं पाणी द्या. कसं ताई, मला लवकर जावं लागते, माझी ट्रेन आहे ना म्हणून, नाही तर थांबली असती मी. बरं बरं, आणि तुम्ही पाणी तर पिऊन जाय. हां, जात नाही तुझी ट्रेन, फिकर नको करू तू, जात नाही.
अरे शांता, कुठे गेलती तू? हा, कुठे गेलती? अरे बाई, कोण आहे बाबा? कोण आहे बाई शांता?
अहो बबण्याचे बाबा, हे माई बहीण आहे, माई सगळी बहीण कांता.
असो, तुझी बहीण, तुझी बहीण आज लोक दिसली नाही बापा कधी. इतके वर्ष झाली लग्नाला तर आज कशी काय अचानक बाबा? हा, अचानक कशी काय निर्माण झाली तुझी बहीण?
अहो बबण्याचे बाबा, काय सांगू तुम्हाला, लहानपणी आम्ही दोघी जुळ्या बहिणी होतो. नाशिकला आपला कुंभमेळावा भरते की नाही, त्यात माई संग गेलतो आम्ही. तर हिनं माईचा हात सोडून पळाली होती हे. तर बापा लय पाहिलं, दिसलीच नाही. आता तुम्हाला सांगतो, अचानक दिसली मला आपल्या गावात. हो ना, हे बा बस स्टँडपाशी अचानक दिसली मले. सांगा, इतकी वर्षांनी दिसली मले. हा, किती खुश होईन हो आई. हा, लावा बरं गजूले फोन लावा, मी बोलतो, गजूशी बोलतो, आईशी बोलतो.
फालतूची कामं करू नको, कोणाला फोन घेऊन काही करू नको. रात्री का जुडवा पिक्चर पाहून झोपली होती हो तू? हा, रात्री जुडवा पिक्चर पाहून झोपली होती वाटते शांता तू. काय बोलून राहिली, या बैकलेल्या गोष्टी करून राहिली. डोक्यात की पडली का बापा?
हो बापा, खरंच ना, खरंच बोलतो ना बापा मी. माझी सगळी बहीण होय नाही, माझी सगळी बहीण होय, पण ते ओळखत नाही मला आता. याददाश्त गेली का काय माहिती तिची. म्हणते की माय नाव माया आहे, मी अनाथ आश्रम चालवतो अशी म्हणून राहिली, मी मुंबईला राहतो. आता लहानपणी हरपली, कोणा नेली अशीन, वागवली अशीन कोण. हा, तिची पुरी माहिती काढतो मी. येतच नाही म्हणे घरी. तिला तिला आणलं मी, तिला आणलं जबरदस्ती, तिला जाऊ देत नाही मी आता.
अहो शांता, अव अव डॉक्टरची माय आहेस तू, डॉक्टरची माय. हा, विज्ञान शिकली नाही का तू? तुला माहित नाही का या दुनियेत एकसारख्या चेहऱ्याचे सात लोक असतात? हा, सात लोक असतात एकसारख्या चेहऱ्याची. आता थोडा थोडा चेहरा आहेच आहे तुझ्यासारखा, आणि जाडी बी आहे तुझ्यासारखी, पण मॉडर्न आहे ते बाई, खरंच मॉडर्न आहे. शांता, तू अशी कधी मॉडर्न राहिली किती साजरी दिसशील पाय बरं. हा, तू साजरी दिसशील.
हो, तुमचं आपलं काही बी भलकाहीच नका लावत जाऊ. लावा ना गजूले फोन, मी बोलतो ना गजूशी. लावा बरं लवकर, चालली जाईन ना मग. हे आईले बोलावून घेतो हो. हा, आई किती खुश होईन तिले पाहून. तुम्ही मावर भरोसा करा का नका करू सांगा बाबण्याचे बाबा, पण हे माझी बहीण कांताच होय. माय मन सांगते, हे माझी बहीण कांताच होय.